करणार आहोत इथे. तर माती आपण झाडाखालची किंवा गुरे बांधतात त्या खालची घ्यायची नाही, तर आपले धुऱ्याचा म्हणजे बांधाचा भाग सोडून मध्ये थोड्या अंतरावर आपण व्ही आकारात किंवा झेड आकारात किंवा डब्ल्यू आकारात हे माती परीक्षण घ्यायचं आहे. तर माती परीक्षणासाठी आपण कमीत कमी पंधरा सेंटीमीटर खड्डा खोल करायचा आहे. खड्डा करते वेळेस आपण लाकडाचाच वापर करायचा आहे. त्यानंतर पंधरा सेंटीमीटर खोल करून घेतलेला भाग हे माती कमीत कमी आपण म्हणजे प्रत्येक वावरातले चार भाग चार ठिकाणाहून घ्यायची आहे. तर चार ठिकाणापैकी एक टोपलभर माती गोळा करायची. त्यानंतर आपण त्याचे चार भाग करायचे. चार भागानंतर त्याचे पुन्हा नंतर अजून अर्धा अर्धा भाग करून त्याचे चार भाग करून नंतर उरलेले ह्याचे चार भाग करून असं कमीत कमी आपली माती अर्धा किलो तरी व्हावे या प्र अंदाजे आपण ते माती प्र परीक्षणासाठी द्यायची आहे.